नमस्कार मंडळी, शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलेलो माळशिरस मैदानात आणि माळशिरस मैदानात भव्य दिव्य असं मैदान भरलेलं आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता मैदान कसं भरलंय काय नाही, तुम्हाला दाखवतो. आणि या मैदानाचे अपडेट आहे का नाही पूर्ण करायसाठी, व्हिडिओ अपलोड करायसाठी काय काय कष्ट घ्यावे लागतात हे बी दाखवा. मित्रांनो, भव्य दिव्य असं आहे की नाही माळशिरसचं मैदान भरलेलं आहे इकडं. आणि या संपूर्ण मैदानाचे एक नाही व्हिडिओ किंवा अपडेट जर तुमच्यापर्यंत जर पोहोचवायचे असतील तर एका युट्यूबरला काय कष्ट घ्यावे लागतात हे व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात दाखवतो तुम्हाला. आता एक नाही हे माळशिरसचं मैदान इथनं तुम्ही बघताय, पण इथनं एक नाही किती लांब आलोय आम्ही आणि रेंजसाठी काय करावं लागतं दाखवतो. इकडं बघा, एक नाही त्यांना ओळखतच असाल तुम्ही, आवाज सर्वसामान्यांचा, असे अमोल मोठे आहेत.
मंडळी नमस्कार. तुम्हाला आता सर्वात प्रथम शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि माळशिरसचं मैदान आपण बघितलं, पाठीमागं भरलेलं आहे, परंतु सर्जा आणि भुंगाची गाडी पळाली, इतकी जबरदस्त गाडी पळाली आणि समोर आल्यानंतर पिकअपला धडकून पळाली, पिकअपला धडकून पडली. तर तो एक व्हिडिओ लोकांना बऱ्याच जणांना फोन केला, मी अपलोड करण्यासाठी रेंजच येत नाही मैदानात, तर म्हणून लिंबाच्या झाडावरती चढून बसलेलो आहे. या ठिकाणी थोडासा व्हिडिओ अर्धा तास लिंबाच्या झाडावरती बसल्यावर व्हिडिओ अपलोड झाला. एवढंच सांगायचं की नेटवर्क नसतंय मैदानामध्ये आणि तुमच्यासाठी आपण काय पण करायला तयार आहे. माळशिरसचं हिंद केसरी मैदान संध्याकाळपर्यंत बघा आणि एक जबरदस्त मैदान भरलेलं आहे आणि खरा आनंद इथं असणाऱ्यालाच माहिती आहे. नमस्कार. त्याचबरोबर शेतकरी राजा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.